नमस्ते, आज आपण आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये आज उखाणे बघणार आहोत. संक्रांतीच्या निमित्ताने अतिशय सुंदर उखाणे आज मी तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. चला तर मग आपण उखाणे बघूयात. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. नाकातल्या नथेला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. काळ्या साडीवर शोभून दिसते हलव्याची ठुशी, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. अशा प्रकारे अतिशय सुंदर 5 आपण उखाणे बघितलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन उखाणे उद्यासुद्धा मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you.